नमस्कार मॅम, तुमचे lokmatbhaktiमध्ये स्वागत आहे.
Thank you so much.
अंकशास्त्राच्या मदतीने आपण वैवाहिक जीवनामध्ये जे काही समस्या येतात त्यावर काही मदत घेऊ शकतो का?
ॲक्च्युली लिटरली तुम्ही एव्हरी ॲस्पेक्टमध्ये मदत घेऊ शकता. तुमचं लग्न झालं आहे आणि तुमचं कम्पॅटेबल नाही आहे पार्टनर, मग तुम्ही common colour blue, white, yellow, पडदे, बेडशीट्स हे सगळं लावा. I believe a lot in vastushastra also. Sleeping position कपल्सची head south, feet north पाहिजे. भांडणं कमी होणार. नाही होणार असं नाही, आम्ही पण भांडणं करून करून पस्तीस वर्ष झाले मला पण हजबंड बरोबर. So that is a part of life. But आमचे कम्पॅटेबल नंबर्स आहे, that's why अभी तक चल गया. सो ब्लू कलरचे तुम्ही कॉमन वस्तू जे घरामध्ये यूज करता आहोत, एक साईडमध्ये थोडासा you know show piece ठेवलेला आहे ब्लू कलरचं, पडदे, चादर, common things in the house. जास्तीत जास्त ब्लूच का? Because नीली छत्री के नीचे देवाने आम्ही सगळ्यांना ठेवलं आहे. सो चाहे तुमचं कास्ट कस कोणतेही असू दे, रिलिजन काही असू दे, तुम्ही ब्लू छत्रीच्या नीचे आहेत. So this is the most beautiful colour with white and yellow. तर हे कॉमन वस्तू यूज करा. आणि most important number twenty four, ते तुम्ही बेडरूमच्या साऊथ वॉलवर लावा तर भांडणं कमी होणार. तर खूप घरांमध्ये मी मरून पडदा खूप बघितलं आहे. लोकं मरून पडदा लावतात because जरा लवकर घाण होत नाही. डार्क कलर्स यूज करतात, ब्लॅक हे जरा अशुभ कलर्स असतात. काळा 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 तुम्ही वापरलं तर काळाच येणार ना. तुम्हाला काळा कौवा आवडत नाही, यमराज काळे आवडत नाही, त्याची काळी म्हैस आवडत नाही, शनी भगवान ब्लॅक कलर तुम्हाला आवडत नाही, तेरा मैं मुंह काला कर दूंगा कोणी सांगितलं तर तुम्हाला आवडणार? ब्लॅक होल, ब्लॅक मनी हे खूप लोकांना आवडतो. बाकी black colour is not considered good. तर जितकं कमी तुम्ही वापरलं काळा रंग तेवढं तुमच्यासाठी चांगलं आहे. अँड तुम्ही आमच्या हिंदू कल्चरमध्ये बघणार तर तुम्ही आपल्या आजी आजोबाला आठवण करा, गावात तुम्ही कधी बघितलं काळी साडी नेसून तुमची आजी बसलेली आहे?
नाही.
आजोबा काळे कपडे, काळी टोपी?
नाही. नाही, नाही.
नाही. आजकाल हे लोक वेस्टर्न कल्चर फॉलो करतात, मुलं आपले ब्लॅक घालतात आणि वेस्टर्नसारखंच खाली जातात. त्या लोकांची कंट्री आज कुठे आहे? पण आमची कंट्री बघा अजून touchwood by the grace of God आम्ही थोडा फ्लोट करतो. कारण इकडे आई वडिलांचं प्रेम, संत महात्मा, हे करा हे नको करा, किती सुपरस्टिशियस आहे आपल्या कल्चरमध्ये.
बरोबर. हं.
पण ते सुपरस्टिशियस जन्मपत्री बघून लग्न करायचं ते पण एक किती महत्त्वाची गोष्ट आहे. इकडे डिवोर्सेस कमी होतात compared to western science, compared to western countries.
बरोबर.
So हे सगळे गोष्टीमध्ये खूप महत्त्व असतं. छोट्या छोट्या आम्ही काळा नाही वापरत वापरलं तर काय होणार आहे आयुष्यात?
हां, मग आपल्याला मरून आणि काळा रंग थोडा अव्हॉइड करायचा आहे.
Yes, all family of red पण, कारण बघा रेडमध्ये एक चुटकी सिंदूर, तेवढंच रेड पाहिजे ना, त्याच्यापेक्षा जास्त रेड नको आहे, कारण तो एनर्जी वाढते.
हं. हं.
विजय माल्याचं प्लेन किती मस्त किंगफिशर लॉन्च झालं, सग सगळे beautiful air hostesses red red red, आणि त्यांनी लोगो टाकलं असं किंगफिशर खाली बघतोय, तर त्यांची बिअर चालली because king kingfisher bird is connected to water, तर बिअर अजून चालते, पण प्लेन बुडला because full red होतं अँड तुमचं बर्ड खाली बघतोय, तर तुमचं प्लेनवरती कसं जाणार? तर तुम्ही लोगो काय ठेवतात खूप इम्पॉर्टंट, कंपनीची नावाची स्पेलिंग काय आहे खूप इम्पॉर्टंट. इकडे मला आठवण आली, शाहरुख खानचं रेड चिलीज डोक्यावर होतं, रेड चिली बाहेर काढली आणि आज कुठे गेली त्यांची वन थाउजंड क्रोर्सची दोन मूवीज आता केली आहे त्यांनी.
हं. हो.
पठाणमध्ये डबल ए घालून रेड चिलीज डोक्यावर तुम्ही लोगो ठेवणार तर कंपनी बुडणारच. सो लोगो कुठे प्लेस करायचं आहे, कोणते कलरचं करायचं आहे, हे सगळे छोटी छोटी गोष्ट makes you a big man.